अधिकारी आगरकर साहेब यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सांगली इथे घरफोडी करून म मध्य प्रदेशची एक कुख्यात गँग ही शिरपूर इथं आली आहे आणि शिरपूरमध्ये पण रात्री त्यांचा काहीतरी घरपोड घरफोडी करण्याचा प्लॅन आहे त्या अनुषंगाने त्यांच्या पी एस आय करणार आणि त्या टीमला आदेशित केलं आणि शोध घेतला असता आम्हाला एक पाच लोकांची टोळी जिनी सांगलीमध्ये एक मोठा द दरोडा टाकला होता अशी टोळी एक कुख्यात टोळी आम्हाला मिळाली आहे सदर टोळी ही मध्य प्रदेशातल्या ग्वालियर जिल्ह्यातली आहे त्याच्यामध्ये मोहन मोहित परिहार राज परिहार जितू कुशवा अमित परिहार राजीव प्रेमसिंग परिहार हे पाच आरोपी मिळालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडे सांगलीमधला जो दरोडा आहे त्यातल्या जवळपास अडीच किलोच्या चांदीच्या वस्तू आम्हाला मिळाल्या आहेत एक घातक हत्यार पिस्टल तामी कटर अशा झरपोडीचे साहित्य देखील मिळालं आहे आणि जर त्यांना वेळीच आवर घातला नसता तर शिरपूर शहरामध्ये पण एखादी मोठी झरपोडी करायचा त्याचा प्लॅन होता सदर कारवाईबद्दल मी पी आय आगरकर आणि शिरपूर शहरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या कारवाईच्या अनुषंगाने त्यांच्याकडे आम्ही अजून विचारपूस करत आहोत आणि त्यांच्याकडनं आम्हाला अगोदरचे गुन्हे ओळखीस येण्याची शक्यता आहे आणि एक अतिशय चांगली कारवाई झाली त्यामुळे मी सर्व टीमचं अभिनंदन करतो